कॅपकटमध्ये फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी एक ग्रीन स्क्रीनवर व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा. व्हिडिओ असा ॲड केल्यानंतर खाली स्लाईड करायचं, त्यानंतर रिमूव्ह बीजी दिसेल, त्यानंतर क्रोमा कीवर जायचं आणि कलर पिकर हा साईडला घेऊन 57 ठेवायचा. त्यानंतर इमेजची लेंथ ही शेवटपर्यंत न्यायची. त्यानंतर परत ग्रीन स्क्रीनवर सिलेक्ट करून रिमूव्ह बीजीमध्ये यायचं. क्रोमा कीमध्ये आल्यावर असं ग्रीन दिसलं नाही पाहिजे असं सिलेक्ट करायचं. त्यानंतर बॅक येऊन मी तुम्हाला मटेरियलमध्ये दिला बीट मार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. असं ॲड केल्यानंतर बाजूला स्लाईड करायचं. त्यानंतर खाली ऑप्शन येईल एक्स्ट्रा ऑडिओ म्हणून, एक्स्ट्रा ऑडिओ करून घ्यायचा. त्यानंतर जिथं जिथं बेट दिसेल तिथं स्प्लिट मारायची. असं इथं स्प्लिट मारायचं. मी एकदा स्प्लिट मारून घेतो. अशा प्रकारे स्प्लिट मारल्यानंतर बॅक येऊन व्हिडिओवर क्लिक करायचं आणि हा बीट मार्कचा व्हिडिओ डिलीट करायचा. त्यानंतर बॅक येऊन सेकंड लेअरला क्लिक करायचं आणि ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर टर्बुलन्स त्याखालचा रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये आल्यावर त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं. त्यानंतर रॉक हॉरिझॉन्टल हा इफेक्ट दिसेल, त्याला अप्लाय करायचा आणि त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर अनफोल्ड हा इफेक्ट दिसेल, त्याला अप्लाय करायचा. आणि त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर कॉम्बोमध्ये पॉपिंग कार्ड हा इफेक्ट दिसेल, त्याला अप्लाय करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजला ॲनिमेशनमध्ये आल्यावर झूम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर लास्टच्या इमेजवर येऊन क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर इनमध्ये रेक्टँगल हा इफेक्ट सिलेक्ट करायचा. त्यानंतर बॅक येऊन स्टार्टिंगला आपल्याला इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर होरिझॉन्टल रील हा इफेक्ट सिलेक्ट करायचा. त्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट स्पीड ही 31पर्यंत ठेवायची आणि बॅक यायचं. त्यानंतर एक 3 नंबरच्या इमेजच्या बाजूला इथं क्लिक करून इफेक्ट लावल्यानंतर मी तुम्हाला एक ओव्हरलेमध्ये एक PNG add करून देतो. PNG add करायची, अशी इथं सेट करून घ्यायची आणि जी लेंथ ही शेवटपर्यंत न्यायची आणि ॲनिमेशनमध्ये येऊन इनमध्ये फेड इन हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि सिम्पली बॅक यायचं. त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.